2008 साली मुंबई येथे पाकिस्तानी आतंकवाद्यांनी दहशतवादी भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्यात कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झाले. शहीद पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी यांना रक्तदानाचा उपक्रम हीच खरी आदरांजली ठरेल, असे प्रतिपादन कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड यांनी केले. दिनांक 26 नोव्हेंबर 2008 रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबई येथे भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त कोतवाली पोलीस स्टेशन व जनकल्याण रक्त केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधिकारी वैभव कलबुर्मे, उपविभागीय अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पाटील आदींसह पोलीस अधिकारी, अंमलदार व कर्मचारी तसेच जनकल्याण रक्त केंद्राचे डॉक्टर वसंत झेंडे, डॉक्टर विलास मढीकर, गजेंद्र सोनवणे, किशोर यादव आदी जण उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी संजय सावंत, अहिल्यानगर.